मुरबाड कर्जत खोपोली राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावर कर्जत तालुक्यातील भागुचीवाडी येथे सुझुकी ब्रिझा गाडीने दोन दुचाकी यांना धडक दिली आणि त्याचवेळी त्या दोन दुचाकी तिसऱ्या दुचाकीवर जाऊन आदळल्या. या विचित्र अपघात पहिल्या दोन दुचाकीवरील चार जण गंभीर जखमी झाले असून तिसऱ्या दुचाकीवरील चालक याला या अपघातात मात्र प्राण गमवावे लागले. दरम्यान अपघात घडल्यानंतर जखमी यांना रुग्णालयात नेण्याची तसदी न घेता कार चालक पळून गेला असून याबाबत नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील चालक अरुण लक्ष्मण सोंगाळ, विष्णू हरी सोंगाळ, बबलू मेंगाळ आणि विजय मेंगाळ हे चौघे जखमी झाले असून त्यांच्यावर मुरबाड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात झाल्यावर जखमी यांना रुग्णालयात नेण्याची माणुसकी ब्रिझा कार चालक याने दाखवली नाही आणि पळून गेला. त्यामुळे त्याच्यावर धनाजी अनंत सोंगाळ याच्या मृत्यू प्रकरणी नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालाय. फरार ब्रिझा चालक याचा शोध नेरळ पोलीस घेत असल्याची माहिती नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी दिली आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.